सैनिक आहे ज्यांनी आयुष्यामध्ये कधी भ्रष्टाचार केला नाही, ज्यांनी कधीही कोणाच्या एक रुपया सुद्धा घेतला नाही, असे निष्ठावंत शिवसैनिक हे कधी सोडून जाणार नाही आणि सोडून गेले सुद्धा नाही. मित्रांनो, मला आपल्याला सांगायचंय की आपण अजिबात काळजी करायची नाही, कारण हा शिवसेना पक्ष यांनी आळागाबाळ्याने उपस्थित केलेला नाहीये. हा शिवसेना पक्ष जर कोणी उभा केला असेल तर ते आमचे शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे वडील आपल्या बाळासाहेब ठाकरे यांनी केलेला आहे. म्हणून कोणी काळजी करायची गरज नाही. आणि आपल्याला माहिती आहे, शिवसैनिकांवर अनेकदा अत्याचार आणि अन्याय होत राहतील, परंतु हा शिवसैनिक कधी घाबरत नाही, कधी झुकत नाही, कधी थांबत सुद्धा नाही. म्हणून सांगायचं एवढाच आहे की आजपर्यंत शिवसेनेच्या वाटेला संघर्ष आणि संघर्षच आलेला आहे, परंतु आता वेळ गेली. वेळ कधी एकसारखी नसती. आता वेळ संपलेला आहे आणि उद्याच्या दिवस हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साच असणार आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या महानगरपालिकामध्ये, नगर परिषदमध्ये, नगरपालिकामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही, हे मी आज आपल्याला दाव्याने सांगतो. कारण आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो, लोकांची भूमिका जाणून घेतो. तर आज सर्वात मोठी सहानुभूतीची लाट उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत आहे. त्यांनी म्हटलं की या विधानसभेमध्ये आम्ही त्यांनाच मतदान केलं होतं, परंतु कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमुळे ते मतदान त्यांना प्राप्त झाला नाही आणि दुसऱ्याला गेलं. म्हणून आज आपल्याला एवढंच सांगायचंय की आज महाराष्ट्राची जनतेच्या मनामध्ये एकाच नाव सर्व मनाने ते म्हणजे बाळासाहेब. आणि त्यांनी साठी काय केलं, महाराष्ट्राची जनता काय केलं हे आपल्याला माहिती आहे. ते मुख्यमंत्री पदावर विराजमान, लोकांची सेवा जेव्हा ते वर बसले तेव्हा मध्ये एक संकट आणि ते संकट बाळासाहेब ठाकरे यांनी काम म्हणून सपकाळ करून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना शुभेच्छा दिला आणि सांगितलं, अरे उद्धवा, मी तुझे वडिलांच्या शेवटच्या भाषण ऐकलं होतं. त्यांनी शेवटच्या भाषणामध्ये सांगितलं, आतापर्यंत तुम्ही मला सांभाळलं, माझ्या नंतर माझ्या उद्धवला सांभाळा, माझ्या आदित्याला सांभाळा, परंतु आज अशी परिस्थिती निर्माण झाली, तू महाराष्ट्राचे 130 कोटी जनतेला सांभाळण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, म्हणून आज मला तुझ्यावर गर्व आहे. तू बाळासाहेब ठाकरे यांचा सुपुत्र आहे. म्हणून सांगतो, आज आपल्या बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत राहून त्यांच्या खांद्याला मजबूत करून आपल्याला या महाराष्ट्रामध्ये काम करायचं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवायचा आहे. आणि पुणे महानगरपालिका असेल, संभाजीनगर महानगरपालिका असेल आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका असेल, कोल्हापूर महानगरपालिका असेल, या सर्व महानगरपालिकावर आपल्याला भगवाच फडकवायचं आहे. हे निर्धार घेऊन आपल्याला जायचं आहे. आणि नुकताच आपल्या सर्वांना माहिती आहे, सोलापूरचे जिल्हाध्यक्षांनी पक्ष सोडून ते शिंदे गटामध्ये गेले, परंतु यांनी आपल्याला काहीच फरक पडणार नाही. उलट आपल्यासारखे कार्यकर्त्याला मोठी संधी प्राप्त झालेली आहे आणि आपल्या खांद्यावर आता ही जबाबदारी आली की आपल्याला शिवसेना महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताचे काना कोपऱ्यापर्यंत पोहोचवायची आहे. आणि याच्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी जोमाने उठायचं आहे आणि काम करायचं आहे आणि आपल्या स्वतःमध्ये आत्मविश्वास भरून आपल्याला या भारत देशामध्ये काम करायचं आहे. म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, ना जमी पैदा कर ना आसमां पैदा कर, ना जमी पैदा कर ना आसमां पैदा कर, रचना है तुझे नया इतिहास, तो अपने अंदर के आत्मविश्वास को पैदा कर, अपने अंदर के आत्मविश्वास को पैदा कर. आणि या स्वतःमध्ये आत्मविश्वास घेऊन आपल्याला फक्त महाराष्ट्रामध्ये नव्हे तर आपल्याला दिल्लीचे तख्तापर्यंत जायचं आहे. आणि या कन्याकुमारी पासून तर जम्मू काश्मीर पर्यंत आपल्याला शिवसेना वाढवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि जोपर्यंत आपण या शिवसेनेचा भगवा दिल्लीच्या तख्तावर फडकवत नाही तोपर्यंत स्वस्थ बसायचं नाही, एवढाच या निमित्ताने आपल्या सर्वांना गवाही देतो आणि आपण सर्वांची रजा घेऊन आपल्याला नमस्कार करतो. धन्यवाद.